नमस्कार मित्रांनो, अभिनेता चिन्मय मांडलेकर अनेक नाटक, मालिका, चित्रपट, वेब सिरीज या चारही माध्यमात तुफान काम केले आहे. त्याचप्रमाणे तो उत्तम नाट्यलेखक देखील आहे. मराठी सिनेमा इंडस्ट्रीत त्याचा बोलबाला आहेच, मात्र आता हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये देखील त्याने आपल्या अभिनयाचा डंका वाजवला आहे. नुकताच तो the Kashmir files मध्ये पाहायला मिळाला. या चित्रपटात त्याने साकारलेला बिट्टा कराटे प्रेक्षकांना खूपच भावला. त्याच्या या भूमिकेची सर्वत्र चर्चा झाली. तसेच तो पावनखिंड चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत पाहायला मिळाला. या चित्रपटालाही प्रेक्षकांचा खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. चिन्मय मांडलेकरच्या खाजगी आयुष्याबद्दल जाणून घेण्यासाठी चाहते खूप उत्सुक असतात. त्याची पत्नी एक उत्तम फोटोग्राफर असून तिच्याबद्दल फारसे कुणाला माहीत नाही. तर मित्रांनो, आपण चिन्मय मांडलेकर यांच्या पत्नीला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आज आपण त्यांच्या पत्नीविषयी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, चिन्मय मांडलेकर यांच्या पत्नीचे नाव नेहा जोशी मांडलेकर असून ती फारशी प्रसिद्धी झोतात येत नाही. त्यांची पत्नी फोटोग्राफर असून ती वाईल्ड फोटोग्राफर आहे. ती सोशल मीडियावर सक्रिय असून ती तिचे आणि चिन्मय सोबतचे फोटो आणि व्हिडिओ शेअर करत असते. नेहा जोशी मराठी सिनेमा इंडस्ट्रीतील मराठी अभिनेत्रींना टक्कर देते. तर मित्रांनो, आपल्यांना लोकप्रिय अभिनेते चिन्मय मांडलेकर यांच्या कारकिर्दीविषयी आणि त्यांच्या बायकोविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.